नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
आज आपल्याला महाजन काकांनी प्राधिकरण निगडी इथे 27 सेक्टरमध्ये, 27 अ सेक्टरमध्ये एक आजोबा आहेत आणि त्यांना अतिशय आधाराची गरज आहे, यासाठी आपल्याला फोन केला आहे.
27 अ.
तर हे महाजन काका आहेत, यांनी आपल्याला या आजोबांसंदर्भात फोन केलेला आहे. तर त्या आजोबांना मदत करण्यासाठी आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता त्यांच्या घरी पोचलेली आहे. तर आपण बघताय, हे ज्ञानेश्वर तांबोळकर असं यांचं नाव आहे आजोबांचं. हे अंथरुणाला खिळलेल्या कंडिशनमध्ये आहेत आणि इथे गेली 6 वर्ष या रूममध्ये राहत आहेत, पण यांचं बघणारं कोणी नाही. त्यांचे नातेवाईक सख्खे असे कोणी नसल्यामुळे त्यांची काळजी घेणारं सुद्धा कोणी नाही आहे. तर अतिशय काळजीने आपल्याला या महाजन काकांनी इथे फोन केला. हे जे तांबोळकर काका आहेत हे अक्षरशः सायकलवरती काही फराळाचे पदार्थ विकायचे आणि ते मंदिरामध्ये पुजारीचं कार्य करत होते. आता मात्र त्यांच्याकडनं काहीच हालचाल होत नाही, त्यामुळे ते पूर्णपणे परावलंबी झालेले आहेत. तर आपण बघताय की त्यांच्या घरामध्ये तसं काही फार काही असं मोठं साहित्य नाही आणि त्यांच्यासोबतही कोणी नाही. हे सर्व त्यांचे शेजारी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत त्यांना मदत केली आहे. या काकू आहेत त्या त्यांच्या शेजारीच आहेत आणि हे सर्व विद्यार्थी आहेत. तर यांनी यांना आत्तापर्यंत खाऊपिऊ घातलंय, पण याच्या पुढे आता यांचं काय करायचं हा फार मोठा प्रश्न आता पडलेला आहे. तर आपल्या किनारा वृद्धाश्रमाअंतर्गत यांच्यासाठी आपण काय करू शकतो याचा नक्कीच आपण विचार करूयात. विचार करण्यापेक्षाही मला वाटतं आता ही वेळ विचार करण्यासारखी नाही, ही कृती करण्यासारखी वेळ आहे. कारण बाबांची आपण परिस्थिती बघतोय, अतिशय विकनेस त्यांना आहे आणि डॉक्टरांना बोलून इथे त्यांनी IV सुद्धा दिलेला आहे. तर आता आम्ही महाजन काका तुम्हाला खरंच मी मनापासून धन्यवाद देते, कारण तुम्ही अतिशय गरजू अशा बाबांची सेवा करण्याची आम्हाला संधी दिलेली आहे. आज माझ्यासोबत गिरीश कुलकर्णी सर आहेत, चेतन मुंगे सर आहेत. आता या बाबांना आपण आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात आणि त्यांना बसता येणार नाही का? बसता येईल गाडीमध्ये? कसं वाटतं तुम्हाला? बसता नाही येणार का काका? बरं काका, हे बघा आमचा वृद्धाश्रम आहे हां, किनारा नावाचा, तर तुम्हाला आम्ही तिकडे घेऊन गेलं तर चालेल का? घेऊन जाऊ ना? आणि आत्ताच बाबा बाथरूममध्ये पडलेत आणि काकांनी पाहिलंय त्यांना, इथे थोडंसं लागलं पण आहे. आपण बघताय अंदाजे वय त्यांचं 80-82, एवढं कमी वय का त्यांचं?
63 63. हो, म्हणजे याच्यावर तरी आहे.
अच्छा, आता त्यांना लागले थोडंसं ब्लिडिंग पण झालंय. तर तुमची तयारी आहे ना आमच्याबरोबर यायची? नक्की? तुमचे सख्खे नातेवाईक कोणीच नाही का? मुलं वगैरे, म्हणजे लग्नच नाही केलं का तुम्ही?
आम्ही असल्यापासून त्यांच्याकडे कोणी आलेलं बघितलं नाही आम्ही.
अच्छा, हो का, ठीक आहे.
हं.
तर घेऊयात आपण मग गाडीमध्येच आता त्यांना.
मुलाचं मुलगाच आहे.
महाजन काका, आता आम्ही यांना घेऊन जातोय आणि आता तुम्हाला कसं वाटतंय की आता म्हणजे त्यांना आधार मिळतोय, तर तुमच्या काय भावना आहेत आता या क्षणी?
खरं सांगायचं म्हणजे जेव्हा आम्ही त्यांची अवस्था बघितली तर आमच्यापेक्षा ते लहान आहेत, 63-65 काहीतरी वय आहे. आम्ही सगळे 75च्या पुढे आहे. आम्ही धावपळ करू शकत नव्हतो. आमच्यापुढे खूप मोठा प्रश्न होता की यांचं काय पुढे करायचं, आणि जरी ॲडमिट केलं तरी अटेंडंट कोण, कारण बाकीचे सगळे नोकरधारी आहेत, त्यांना त्यांचे जॉब आहेत. आम्ही धावपळ करू शकत नाही, कारण आता मला सुद्धा प्रॉब्लेम आहे गुडघ्याचे. आम्ही फार धावपळ करू शकत नाही. आम्हाला जेवढं शक्य आहे त्यांचं खाणं वगैरे, पण ते 5-6 दिवस काही खात पण नाही. तर किनाराचं जेव्हा मला कळालं तेव्हा खरं सांगायचं तर आम्हालाच आधार वाटला की आपण काहीतरी या माणसासाठी करू शकतोय आणि एक चांगली संस्था पुढे आली आहे आणि त्यांना आधार देते, हे आम्हाला खूप कौतुकास्पद आहे.
Thank you काका. आज तुमच्यासारखी माणसं आमच्यापर्यंत फोनद्वारे पोहोचत आहेत आणि त्यामुळे आपण गरजूंना आधार देऊ शकतोय. आणि खरंच आज समाजामध्ये फार कमी व्यक्ती अशा आहेत की ज्यांना अशी एकट्या माणसांबद्दल आपुलकी आहे. तर तुम्हाला सर्वांना, तुम्ही सर्व शेजारी आहात, तुम्ही यांच्यासाठी एवढं केलंय.
नाही, हे मुलं सुद्धा खूप, हे सगळे खूप धावपळ करायला लागले. 2 दिवस झाले त्यांचं ऑफिस सांभाळून वर खाली डॉक्टरने घेऊन आले मग असे वगैरे करायला.
हो ना, तेच ना, बघा ना, सलाईन पण त्यांना लावलेलं आहे आता इथेच आणि जागेवर सगळं करणं खरंच खूप अवघड होतं.
हो
तर आता आपण यांना शिफ्ट करूयात. म्हणजे आता आपण डिसिजन घेऊयात काय करायचं ते, पण इथून नेणं मात्र गरजेचं आहे.
चालेल.
चालेल, ओके, thank you. चला काका, आम्ही घेऊन.
मला काय पाहिजे काही नको, हे काय त्यांना सुचत नाही, काय करतो वगैरे असं सुचत नाही.
खिडकी लावून घ्या.
स्वतः पण आला आणि त्यांना म्हणले मला जेवणा नको, मला
हा, लावली.
ते लावता येईल.
हो.
हे विंडो क्लोज कर दे अंदर.
करते बाबा.
अच्छा, ठीक आहे. ओके.
हां, आतून.
हो. खूपच
हो काका, चप्पल घालणार आहात का?
चप्पल नको.
बंद.
तिकडे ठीक.
हां, विंडो क्लोज कर दे.
तुम्ही खरंच खूप छान सेवा केली हो त्यांची.
काही नाही हो, आम्ही काहीच नाही, खरं सांगतो.
काय
म्हणजे तुम्ही जे करता ना त्याच्या पुढे आमचं काहीच नाही आहे.
ते लॉक कुठे आहे त्यांचं बघून घ्या.
बसा.
बस,
ते लॉक लॉक तिथे आहे ना.
खुर्ची उठावं लागेल मला,
ओके ओके.
ही बॅग
चालायला होईल.
पैसे घेतले का त्यांनी बरोबर?
असं नुसतं थोडंसं तिथेच झोपले होते मी, एवढं जोरात जाऊन ते असं.
पैसा
हे खुर्ची आमचीच आहे ती.
तुमची आहे का?
पडणार नाही, आहेत सर, आहेत तुमच्याबरोबर.
मग चेतन, मग एक तिकडनं बसेल गेलं.
चेतन मुंगे सर आहेत.
बस बस बाबा तुम्ही. थोडं.